हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही? आणि तुम्हा सर्वांना आजचा दिवस आणि येणारे दिवस सुखाचे जावो हीच प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर उपवासासाठी आपण उसळ खात असतो, पण त्याचबरोबर गोड पदार्थ खाल्ल्याने आपल्याला ॲसिडिटीसारखे प्रॉब्लेम होत नाही. म्हणून मी आज तुमच्यासोबत गुळपट्टी म्हणजे चिक्की शेअर करणार आहे. ही रेसिपी इतकी सोपी आहे की कोणी पण करू शकेल. गुळपट्टी म्हणजे चिक्की इतकी हेल्दी रेसिपी आहे, तर आपल्याला हिलो हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी पण खूप उपयोगी ठरते. चला तर मग अगदी वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे. हे आपल्याला सहजपणे मार्केटमध्ये मिळतात. आता एका कढाईमध्ये शेंगदाणे टाकून घेतले आहे आणि शेंगदाणे टाकून घेतल्यानंतर मीडियम फ्लेमवरच आपण परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि याच्यावर मी पाण्याचा शिंपडा दिलेला आहे आणि पाण्याचा शिंपडा दिल्यावर लगेच दोन मिनटं भाजून घ्यायचे आणि नंतर गॅस बंद करायचा, कारण पाण्याचा शिंपडा दिल्याने याचे जे साल असते शेंगदाण्याची ती पटकन अशी निघते छानपैकी आणि एकही शेंगदाणा आपला सालीचा राहत नाही. तर आता इथे मी बघत आहे की शेंगदाण्याची साल निघत आहे की नाही, भाजून चांगले झाले आहे की नाही ते अशी मी पाहत आहे. इथे शेंगदाणे चांगल्या प्रकारे भाजून झाले. आता मी एका ताटामध्ये याला साईडला काढून ठेवले आहे आणि इथे लगेच मी गूळ घेतला आहे आणि गूळ नाही का चाकूने किसून किंवा खिसणीने सुद्धा किसू शकता. अशा प्रकारे जर गूळ आपण बारीक करून तया ठेवला तर पाक लवकर तयार होतो आपला. आणि पाक तयार करताना गाठी किंवा गूळ असं जाडसर राहत नाही आणि एकजीव पाक पटकन तयार होतो. त्यामुळे गूळ घेताना किसून किंवा चाकूच्या मदतीनेच बारीक करून घ्यायचा. तर आता मी गूळ पूर्ण इथे मला जेवढं लागणार आहे तेवढं मी बारीक बारीक करून घेत आहे. तर गुळाचा प्रमाण हा मी इथे दोन वाटी घेणार आहे. गूळ आणि शेंगदाण्याचा प्रमाण हा आपल्याला एकच ठेवायचा आहे. दोन वाटी शेंगदाणे असेल तर दोन वाटीच गूळ आपण घेऊ घेऊ शकतो इथे, तरच मग खूप चांगल्या चिक्की तयार होतात आपल्या. गूळ आणि शेंगदाणे आपल्याला मोजून घ्यायचे आहे. गूळ आणि शेंगदाणे मोजून घेतल्यामुळे रेसिपी अगदी सहज आणि सोपी होते आणि अजिबात प्रमाण बिघडत नाही. तर इथे माझं सर्व गूळ किसणं सुरू होतं. आता मला जेवढं लागते तेवढंच मी गूळ इथे घेणार आहे. तर आत्ता माझं झालेलं आहे गूळ घेणं आणि या वाटीने मी मोजून घेत आहे दोन वाटी गूळ. आता गूळ एका पॅनमध्ये मी टाकून घेत आहे. तर अजिबात पाण्याचा न वापर करता गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. गॅस मंद ठेवायचा आणि गूळ इथे हळूवारपणे पातळ होतो, थोडा हलवत जायचं, कारण काय असतं गूळ जोपर्यंत पातळ होत नाही तोपर्यंत याला मिक्स करत जावं लागतं आणि एकजीव पातळ होईपर्यंत याला मिक्स करत राहायचं. अगदी दोन मिनिटात गूळ पातळ होतो. तर जेवढा मी गूळ घेतलेला आहे त्याच वाटीने मी इथे शेंगदाणासुद्धा घेत आहे.
याच्यामध्ये मी आता शेंगदाणे टाकून घेत आहे. शेंगदाणे टाकल्यानंतर हळूवारपणे यांना परतून घ्यायचं आहे, एकदम सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही रेसिपी जेव्हा आपण करतो तेव्हा बरेचदा दाताला गूळ चिकटतो, तर अशा वेळेला काय करायचं, जो पाक आहे तो तयार झाल्यानंतर थंड पाण्यामध्ये टाकून बघायचा. जो पाक आपण थंड पाण्यामध्ये टाकून बघितला आहे तो दाताखाली कडक लागला पाहिजे. जर दाताखाली चिकटला तर आणखी दोन मिनटं हा पाक होऊ द्यायचा. अशा पद्धतीने पाकाचं प्रमाण आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. आणि पाक तयार झाल्यावर त्यामध्ये दोन चमचे तूप घालायचं आहे आणि तूप घातल्यामुळे आपले आपली जी चिक्की आहे तिला एकदम छान अशी शायनिंगची चकाकी येते, त्यामुळे तूप घालणे इथे खूप आहे. मी खाली एक ताट ठेवलं आहे आणि त्यानंतर कॅरीबॅग ठेवला आणि त्याच्यावर तूप लावून घेतलं आहे. तूप लावल्यामुळे चिक्की अजिबात आपल्या लाटण्याला किंवा कॅरीबॅगला चिपक चिटकत नाही. तर पूर्ण जे चिक्की चिक्कीचं सारण आहे ते आपण या ताटावर ओतून घेणार आहोत. तर हे गरम गरम असतानाच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. मध्ये वेळ अजिबात वाया जाता कामा नये, कारण ही चिक्की घट्ट झाली तर अजिबात पडत नाही. तर मी थोडंसं एका वाटीला तूप लावून घेतलं आहे, ती पसरून घेत त्या वाटीनेच मी ही चिक्की पसरून घेतली आहे. पटापट पसरून घ्यायची आहे आपल्याला, जितकी पातळ हवी तितकी आपल्याला ही पसरून घ्यायची आहे, अशी एकदम व्यवस्थितपणे तुम्ही इथे पाहू शकता. तूप लावल्यामुळे ही चिक्की चिपकतसुद्धा नाही वाटीला वाटीला आपल्या. तर अशा प्रकारे हे माझं इथं वाटीने मी सेट केलं आहे पूर्ण. आणि आता लाटण्यालासुद्धा तूप लावून घेतलेलं आहे. आणि लाटण्याला जसं आपल्याला पाहिजे तसं पातळ पाहिजे, मीडियम पाहिजे तसं आपण लाटून घ्यायचं आहे. हे बघा इथे असं मस्त तयार झालं आहे. ही चिक्की दहा मिनिटात थंड होते, म्हणून ही चिक्की थोडीशी गरम असतानाच याच्यावर लाईन ओढून घ्यायची. पटापट अशी हव्या त्या आकाराची तुम्ही लाईन ओढून घेऊ शकता आणि अगदी सोपी प्रोसेस आहे. तर पाकाचं प्रमाण जर आपलं योग्य झालं तर चिक्की आपली परफेक्ट बनते. तर पाक हा आपण नेहमी थंड पाण्यामध्ये टाकून बघायचा. थंड पाण्यामध्ये टाकून बघितल्यामुळे दाताखाली कडक लागली तर चिक्की अगदी परफेक्ट अशी तयार होते. थंड झाल्यावर दहा मिनिटात आपली चिक्की ही रेडी होते. आता मी ह्या वड्या सर्व काढून घेत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता इतक्या छान अशा वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. कॅरीबॅगला तूप लावल्यामुळे वड्या काही चिक चिकटत नाही खाली, तर इतक्या छान अशा वड्या निघत आहे. खूप छान अशा वड्या निघून तयार झाल्या आहेत. तर पाहू शकता आपली चिक्की रेसिपी तयार आहे, अगदी झटपट अशी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचा खूप खूप मनापासून आभार. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.